अभ्यास क्रमांक 3. या अभ्यासात आपल्याला दिलेल्या व्यंजनांची संकेताकृती काढायची आहे. च ही तिरपी रेखा, ट कोराकृती, र साठी दोन संकेताकृती आहेत, तर ती दोन्ही काढायची. पहिली ती म्हणजे ऊर्ध्वगामी आणि दुसरी अधोगामी होती. ल कोराकृती ऊर्ध्वगामी व्यंजन आहे. क हे अग्रगामी संकेताकृती आहे, जी डावीकडून उजवीकडे काढली जाते आणि व हे ऊर्ध्वगामी म्हणजे खालून वर काढली जाते. संकेताकृती ही नेहमी स्पीडनेच काढावी. मी दाखविल्याप्रमाणे काढू नका, तुमची स्पीड जास्त ठेवा. आता बघा, च आणि ट या दोघांची संकेताकृती ही अधोगामी म्हणजे वरून खाली काढली आहे आणि र ची पहिली संकेताकृती ती ऊर्ध्वगामी म्हणजे खालून वर काढली आहे आणि दुसरी संकेताकृती ही वरून खाली म्हणजे अधोगामी. संकेताकृती ओळखण्यासाठी आणि त्यांचं वाचन करण्यासाठी च आणि र ची पहिली संकेताकृती यांच्यातील फरक जाणून घेतला पाहिजे. च ची संकेताकृती ही तिरपी आहे आणि त्यापेक्षा तिरपी र ची संकेताकृती काढावी. पुढे दिलेल्या प्रश्नांचा सराव करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.